There is no harm in trying. Mostly लोकं घाबरतात फेल्युअरला. लोकांना वाटतं की जर फेल झालो तर काय? पण माझं असं म्हणणं आहे की ट्राय करा. फार तर फार तुम्ही फेल व्हाल, पण जर तुम्ही ट्रायच नाही केलं तर तो रिग्रेट खूप जास्त मोठा आहे I guess आणि तो लाईफ टाईम राहतो.
नमस्कार, मी आभा. महाराष्ट्र मंडळ आयोजित सामर्थ्याच्या नवदुर्गा 2025 या व्हिडिओ सिरीजमध्ये मी पुन्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपल्यासोबत आहेत सुवेशा जोशी. सुवेशा या मूळच्या पुण्याच्या असून त्यांनी आयर्लंडमधील UCD युनिव्हर्सिटीमधून मटेरियल सायन्स या विषयातून मास्टर्स पूर्ण केलं. सुरुवातीला त्यांना प्रोसेस इंजिनियर म्हणून एका आघाडीच्या कंपनीमध्ये नोकरी लागली. त्यानंतर त्यांनी आपल्या बालपणीच्या छंदाला म्हणजे शिवणकामाला व्यवसायाचं रूप देऊन फेरी फ्लॅटर्स बाय सू या ब्रँडची इथे स्थापना केली. तर आपण आज खूप साऱ्या गप्पा मारणार आहोत सुवेशा यांच्यासोबत. सुवेशा, तुमचं खूप खूप स्वागत आहे महाराष्ट्र मंडळ आयोजित सामर्थ्याच्या नवदुर्गा या सिरीजमध्ये.
Thank you.
तर सुवेशा, आपण सुरुवात करूया. तुमचा प्रवास कसा होता पुणे ते आयर्लंड येथे? तुम्हाला काय अनुभव आलेत? कसं वाटलं इकडे येऊन?
प्रवास तर खूप सुंदर होता. मी मूळची पुण्याची आहे. मी इंजिनिअरिंग केलं आहे मेकॅनिकलमध्ये. लहानपणीपासूनच इच्छा होती इंजिनियर बनायची. खूप लहानपणी ठरवलं होतं. त्यानुसार इंजिनिअरिंग केलं, पण त्यानंतर पुढे काय हा मोठा प्रश्न होता.
होय.
मग मी थोडा रिसर्च केल्यानंतर मला लक्षात आलं की माझी आवड कशात आहे. त्यानुसार मग मी मटेरियल सायन्समध्ये मास्टर्स करायचं ठरवलं आणि तसा माझा आयर्लंडच्या दिशेने प्रवास सुरू झाला. इकडे आल्यानंतर ऑफकोर्स सगळंच काही नवीन होतं, वातावरण वेगळं, लोकं वेगळी, सगळंच काही. आणि मी असंच एकदा इंटरव्ह्यूसाठी अप्लाय केलं one of the top manufacturing कंपनीजमध्ये आणि मला अपेक्षा नव्हती मला काही कॉल येईल. बट एक रात, एक संध्याकाळ अशी होती की मला तो कॉल आला आणि माझं लाईफ चेंज झालं ऑफकोर्स आणि मला जॉब लागला. म्हणजे मला सांगायला आनंद होतोय, इथे आल्यानंतर दुसऱ्याच महिन्यात मला जॉब लागला. सो ऑफकोर्स माझे पॅरेंट्स खूप खुश होते. 3 वर्ष तिकडे जॉब केल्यानंतर for better work life balance me decide केलं की मी जॉब स्विच करायला हवा and for a change as well. So मी माझा जॉब रिसेंटली चेंज केला आणि आता मी गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये इंजिनियर म्हणून जॉब करते.
छान. मग जेव्हा तुम्ही लहानपणाचा जो तुमचा छंद होता शिवणकला, त्याच्यातून जो तुम्ही तुमचा ब्रँड उभारला, तर त्यासाठी जो तुम्ही सराव केला तो तुमचा अनुभव कसा होता?
खरं सांगायचं तर मला लहानपणीपासूनच शिवणकामाची आवड होती. माझी काकू ॲक्च्युली शिवणकाम करते. मला वाटतं कुठून तरी इन्स्पिरेशन तिच्याकडून आलं आहे माझ्याकडे. सो मी जेव्हा स्वतःसाठी वेळ द्यायचं ठरवलं, रिसेंटलीच मला रिअलाईज झालं की आपण खूप रुटीन मेकॅनिकल वर्क करतोय, रोज ऑफिस वर्क आणि तेवढंच, बाकी काही नवीन नाही. सो मी डिसाईड केलं की स्वतःसाठी वेळ द्यायचा आहे. सो मी अशानेच शिवणकामाची मशीन विकत घेतली आणि रोज प्रॅक्टिस सुरू केली आणि हळूहळू माझं स्किल्स डेव्हलप करायला सुरुवात केली.
छान छान सुवेशा. आणि फेरी फ्लॅटर्स बाय सू हा जो तुमचा ब्रँड आहे, याची सुरुवात कशी झाली आणि जो पहिला ग्राहक असतो कुठल्याही व्यवसायामध्ये, त्याची एक आठवण व्यावसायिकाच्या मनात नेहमी असते, तर तुम्हाला सांगायला आवडेल?
हो, डेफिनेटली खूप स्पेशल अनुभव होता. सो जसं मी म्हणाले, मी सराव करायला सुरुवात केली. मी different products trial and error करायला सुरुवात केली आणि मी सोशल मीडियावरती घाबरत घाबरत माझं पेज ओपन केलं आणि माझी फर्स्ट पोस्ट पोस्ट केली आणि मला खूप सारा चांगला रिस्पॉन्स आला. Definitely not first post, काही पोस्ट नंतर. आणि मला इन्क्वायरीज यायला सुरुवात झाली की प्राईस काय आहे आणि तुम्ही ऑनलाईन डिलिव्हरी करता का आणि वर्ल्ड वाईड शिपिंग करता का? आणि तेव्हा मला रिअलाईज झालं की मे बी मी ह्याच्यात बेटर आहे आणि मी चांगलं करते आहे आणि लोकं ज्या अर्थी एन्क्वायरी करतायत, सो हे मी प्रोडक्ट सेल करू शकते. So this was my first realization की मी डिसाईड केलं की कदाचित मी बिझनेस करू शकते आणि तसा फेरी फ्लटर्स बाय सूचा जन्म झाला असं मला वाटतं. आणि जसं तू म्हणालीस की पहिला कस्टमर स्पेशल असतो आणि माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण ती एक छोटी गोड 8 वर्षाची मुलगी होती. आयर्लंडमध्ये मी काही पॉपअप मार्केट्स केलेत आणि मार्केटचा अनुभव खूप सुंदर असतो, कारण तुम्ही इन पर्सन लोकांना भेटता, लोकं येतात आणि लोकं फीडबॅक देतात. सो पहिला कस्टमर जेव्हा मी माझा स्टॉल ओपन केला, मी आणि माझे हस्बंड दोघं स्टॉलवर होतो आणि ती छोटीशी मुलगी आली आणि तिने जस्ट असं बोट दाखवलं आणि ती तिच्या वडिलांना म्हणाली, मला तो हेअरबो हवा आहे. आणि तिच्या वडिलांनी लगेच लगेच पेमेंट केलं अँड ऑल, आणि we were shocked, कारण ती इतक्या क्विकली येऊन तिने डिसाईड केलं. आणि मला असं वाटतं की लहान मुलांचं मन जिंकणं खूप अवघड असतं, कारण लहान मुलांना तुम्ही पटवू नाही शकत. पण ज्या अर्थी तिने इतक्या क्विकली डिसाईड केलं, I knew की I am doing something good. So मग तो माझा पहिला कस्टमर होता आणि स्पेशल होता, कारण ती खूप गोड होती. आणि असाच माझा प्रवास सुरू झाला. मला वाटतं लक्ष्मीच्या रूपाने तो तो दिवस सुरू झाला असं मला वाटतं.
सुवेशा, आम्हाला तुम्हाला विचारायला आवडेल की सोशल मीडिया आणि पॉपअप मार्केट इथून तुम्हाला जो प्रतिसाद मिळाला त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
जसं मी म्हणाले, प्रतिसाद खूप जास्त ओव्हरवेल्मिंग होता दोन्हीकडून, सोशल मीडिया आणि मार्केटसुद्धा. सोशल मीडिया यासाठी स्पेशल आहे कारण का वर्ल्ड वाईड लोकं तुमचे व्हिडिओज आणि तुमचं कंटेंट बघतात आणि ते तुम्हाला कमेंट्स करतात, ते तुम्हाला फीडबॅक देतात आणि तो फीडबॅक स्पेशल असतो, कारण एका अनोळखी माणसाकडनं तुम्हाला येणारी प्रतिक्रिया खूप इम्पॉर्टंट असते, Because ती जेन्युइन असते, ते तुम्हाला इम्प्रेस करायला जात नाहीत.
होय.
सो मला वाटतं तो खूप छान अनुभव होता. आणि पॉपअप मार्केट्समध्ये सुद्धा खूप साऱ्या लोकांनी येऊन कौतुक केलं आणि हे नेसेसरी नसतं की त्यांनी काहीतरी विकत घ्यावं, त्यांचे दोन शब्द पण खूप मोलाचे असतात असं मला वाटतं आणि ते खूप मोटिवेट करतात जास्त चांगलं काम करायला. सो I guess तो माझा एक्सपिरियन्स होता आणि खूप सुंदर एक्सपिरियन्स होता.
छान. तर मला दर्शकांना सांगायला आवडेल की सुवेशा हिचे इंस्टाग्रामवर 37,000पेक्षाही अधिक फॉलोअर्स आहे.
तेवढे तिचे कस्टमर्स आहेत. तर मला तुला विचारायला आवडेल की तू काही प्लेन ऑर्गॅनिकली स्टार्ट केलं कॉन्टेंट बनवणं की काही स्ट्रॅटेजीज वापरला, काही AI टूल्सचा वापर केला? तुला आवडेल दर्शकांना सांगायला?
हो, डेफिनेटली. कारण हा प्रश्न मला खूप लोकं विचारतात, कारण खूप कमी कालावधीत अकाउंट खूप जास्त रीच झालं. पण खरं सांगायचं तर मी कुठल्याही प्रकारची स्ट्रॅटजी ॲज सच वापरली नव्हती. माझा महत्त्वाचा पॉईंट हा होता की मी लोकांना माझे प्रोडक्ट मी बनवते कसे हे दाखवते. सो मला असं वाटतं लोकांना हे जास्त आवडतं बघायला की तुमचा जेव्हा ते एखादा प्रोडक्ट विकत घेतात तो बनतो कसा. सो I guess procedure खूप इम्पॉर्टंट असते त्यांच्यासाठी. वेअरॅज जे खूप लोकं नवीन बिझनेसेसचा विचार करतात ते त्यांना खूप सारे टिप्स आणि ट्रिक्स शिकायला मिळतात माझ्या व्हिडिओतनं, कारण मी ते सांगते आणि मी खूप सारे ट्युटोरियल्स देखील दाखवते की सुरुवात कशी करावी, आणि कारण मी तशीच शिकले ऑनलाईन. सो मला असं वाटतं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा खूप छान मार्ग आहे. सो तेच मी शेअर करेल इकडे. आणि अशी खूप स्ट्रॅटजी वापरायची गरज नाही. मला वाटतं तुम्ही जे करताय तुम्ही जेन्युइनली दाखवा आणि तेच लोकांना जास्त आवडतं असं मला वाटतं.
सुवेशा, कुठलाही व्यवसाय असू देत, नोकरी असू दे, एका स्त्रीला तिच्या नवऱ्याकडून, तिच्या कुटुंबियाकडून जो पाठिंबा, आधार मिळतो तो खूप इम्पॉर्टंट असतो. तर अशा बाबतीत तुला तुझ्या कुटुंबियांकडून, तुला तुझ्या नवऱ्याकडून, त्याचं नाव शुभम आहे, राईट? तर याबद्दल तुला सांगायला आवडेल?
हो, डेफिनेटली. मी सुरुवात करेन आई-बाबांपासून. लहानपणीपासूनच आई-बाबा कधीच कुठल्या गोष्टीला नाही नाही म्हणाले. कुठली पण गोष्ट असे ना, एक एक्झाम्पल म्हणजे मेकॅनिकल फील्ड जेव्हा मी डिसाईड केलं मला घ्यायचं आहे, which is a male dominant field, तेव्हाही त्यांनी तेवढाच पाठिंबा दिला. जेव्हा मी सांगितलं मी माझा बिझनेस सुरू करू का लहान मुलीसारखा, आणि तेव्हाही ते हो म्हणाले. ते कधीच मला नाही नाही म्हणाले. सो अशा गोष्टींमुळे मी कायम बेधडक गोष्टी करते. मी विचार नाही करत की what if I fail, मी सुरुवात करते. आणि इम्पॉर्टंट म्हणजे जेव्हा मी म्हणते की मी सोशल मीडिया हँडल करते, मी हे हँडल करते, मी ते हँडल करते, it's not me, it's आम्ही. Because माझा नवरा जेव्हा तो मला म्हणतो जा तू व्हिडिओ रेकॉर्ड कर, आजचा स्वयंपाक मी करतो, आज मी हे करतो, तू हे कर, आणि मल्टिपल टाइम्स वीकमधनं 5 दिवस तोच स्वयंपाक करतो. एनिवे, बट मला खूप जास्त फोकस करायला मिळाला माझ्या बिझनेसवर त्याच्यामुळे. आणि माझ्या प्रत्येक मार्केटमध्ये सर्वात आधी पुढे चालणारा माझा नवरा असतो आणि एक्सायटेड तोच जास्त असतो. सो I guess कुटुंबाशिवाय गोष्टी पॉसिबल नाही. आणि जसं मी म्हणाले, माझी काकू लहानपणी मी तिला बघितलंय, ऑब्झर्व केलंय आणि तिथून मला हे इन्स्पिरेशन मिळालं. सो डेफिनेटली तिचंही क्रेडिट तेवढंच आहे जेवढं माझं बाकीच्या कुटुंबियांचं आहे. सो डेफिनेटली हा इम्पॉर्टंट आहे सपोर्ट, I guess.
छान. <laughs> तुझ्या व्यवसायामध्ये समाजसेवेचेही उद्दिष्ट आहेत, तर ही जी प्रेरणा आहे ही कुठून मिळाली?
मला खूप आधीपासून इच्छा होती काहीतरी समाजासाठी करायची. इंडियात असताना सुद्धा मी NGOमध्ये काम केलेलं आहे पूर्वी. सो मला माहिती आहे की ते फिलिंग खूप छान असतं जेव्हा तुम्ही दुसऱ्यांसाठी काहीतरी करता.
बरोबर.
जेव्हा Fairy Flutters by Su business idea डोक्यात आली तेव्हा हे मला माहिती होतं की Apart from 9 to 5 job हे एक ॲडिशनल इन्कम असणार आहे.
होय.
आणि तेव्हा माझ्या डोक्यात आलं की मी ही मनी स्पेसिफिकली डेडिकेटेडली कुठल्यातरी चांगल्या कामासाठी वापरू शकते. तेव्हा ह्या बिझनेसचं असं उद्दिष्ट तयार झालं की यातला मेजर प्रॉफिट हा गरजू लोकांसाठी जाईल. सो हे एक खूप मोठं मोटिवेशन सुद्धा आहे बिझनेस मागचं की यातला मेजर प्रॉफिट हा गरजू लोकांपर्यंत जातो. सो तेच.
खूप छान सुवेशा, उत्तम. यावरून आपल्याला कळालं आहे की सुवेशा काही चॅरिटी पण करतात इंडियामध्ये, so that's a good thing. आणि अजून एक छोटासा प्रश्न मी तुम्हाला विचारेल की इथे खूप साऱ्या जणी अशा आहेत, आपल्या मैत्रिणी आहेत, ज्यांना स्वतःचं काहीतरी व्यवसाय सुरू करायची खूप इच्छा आहे, पण त्यांना ते कळत नाही की नेमकं कुठून त्यांनी सुरुवात करायला पाहिजे, तर त्यासाठी काही छोटासा संदेश?
खूप महत्त्वाचा असा एक संदेश आहे जो मी सर्वांना सांगते कायम, there is no harm in trying. Mostly लोकं घाबरतात फेल्युअरला. लोकांना वाटतं की जर फेल झालो तर काय? पण माझं असं म्हणणं आहे की ट्राय करा. फार तर फार तुम्ही फेल व्हाल, पण जर तुम्ही ट्रायच नाही केलं तर तो रिग्रेट खूप जास्त मोठा आहे I guess आणि तो लाईफ टाईम राहतो. मी पण तसाच विचार केला आणि जस्ट उडी मारली. I guess first step घेणं खूप महत्त्वाचं आहे. फर्स्ट स्टेप सगळ्यात अवघड आहे आणि तीच घेणं महत्त्वाचं आहे. So take the first step हाच संदेश असेल माझा.
आणि पुढे जो व्यवसाय आहे त्याचा विस्तार करायचा काही प्लॅन आहे?
सध्या तरी प्लॅन नाही आहे, पण इच्छा खूप आहे. मी काही नवीन प्रोडक्ट्स ॲड करायचा विचार करते माझ्या प्रोडक्ट लिस्टमध्ये आणि माझी इच्छा यासाठी आहे की हा बिझनेस मोठा व्हावा, कारण डेफिनेटली जसं मी आधी म्हणाले की यातला मेजर शेअर हा चॅरिटीसाठी जाणार आहे. सो माझी इच्छा खूप आहे की मोठा व्हावा. सो बघूयात, देवाची इच्छा असेल तर नक्कीच मोठा होईल.
नक्कीच होईल, नक्कीच. खूप छान वाटलं सुवेशा, आनंद झाला तुमच्याशी गप्पा मारून. आणि मला एक विचारायचं आहे की जे महाराष्ट्र मंडळ आयर्लंड हे जे ॲक्टिव्हिटीज घेतात किंवा जे सण आहेत ते इथे साजरे करतात, तर त्याबद्दल काय वाटतं?
खरं सांगू तर मला खूप कौतुक वाटतं, कारण का जेव्हा आपण परदेशात असतो प्रत्येकजण आपल्या देशाची आठवण काढतो आणि हे जे तुम्ही उपक्रम राबवता ते इतके सुंदर आणि इतके कौतुकास्पद आहेत, कारण त्यामुळे आपण आपल्या परंपरेशी आणि आपल्या ट्रेडिशनशी जोडले जातो. आपल्यासाठी नाही पण येणाऱ्या पिढीसाठी सुद्धा हे खूप महत्त्वाचं आहे आणि ते खूप होमली फिलिंग येतं अशा सगळ्या उपक्रमांमुळे. आणि आज या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून मी पण एक छोटासा पार्ट झाली आहे, सो मला खूप आनंद आहे त्या गोष्टीचा. आणि मी हीच प्रार्थना करेल की हे कायम चालू राहू देत आणि आपली परंपरा अशीच जपली जाऊ दे कायम.
धन्यवाद सुवेशा, तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला आज जॉईन केला, आमच्याशी गप्पा मारला, मला खूप आनंद झाला. दर्शक हो, आपण दररोज भेटणार आहोत एका नवीन दुर्गांना. त्यासाठी महाराष्ट्र मंडळ आयर्लंड या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. धन्यवाद शुभेच्छा.
महाराष्ट्र मंडलचा जय जयकार, विदेशात आपली संस्कार.